निर्धाव चेंडू फेकले जातात. फलंदाज कोण आहे? सुरेश या फलंदाजाला मात्र पूर्णपणे थांबवून ठेवलंय. नॉन स्ट्राईकला आपण पाहू शकाल पहिल्या ओव्हरच्या शेवटच्या चेंडूवर ज्या फलंदाजाने षटकार मारला होता तो फलंदाज यावेळेस फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आलाय दूरवरून. यावेळेस what a catch फलंदाज सुरेश बॅक टू डगआउट. पूर्णपणे सामन्यामध्ये मात्र पकड निर्माण केले टीम नेरळ आनंदवाडी संघानं. यावेळेस अजून एक चांगला चेंडू, निर्धाव चेंडू. जितेश यांच्या षटकातील शेवटचा चेंडू आपण पाहतोय. काय कमालीची गोलंदाजी केले. अविनाशच्या पावलावर पाऊल ठेवून जितेश या गोलंदाजाने सुद्धा चांगली गोलंदाजी केली. यावेळेस अजून एक डॉट चेंडू, 2 षटकाचा खेळ संपला आणि धावफलकावर धाव आपण पाहतोय 8, 4 गडी बाद 8. विजयासाठी 6 चेंडू 55 धावांची गरज. आता मात्र हे शक्य नाही, फक्त या सामन्यामध्ये औपचारिकता बाकी आहे आणि चालू सामना आपण पाहतोय मेगा फायनलचा सामना. नक्कीच काही क्षणामध्ये आपण या प्रसाद दादा थोरवे चषकाचा चॅम्पियन संघ नक्कीच आपल्याला मिळेल. नक्कीच ब्रदर्स स्पोर्ट्सचं सुद्धा कौतुक करावं लागेल. 28,000 प्रेक्षकांनी मात्र या चॅनेलला नक्कीच पाहिलं असेल. पूर्ण 4 दिवसामध्ये लाईव्हच्या स्वरूपात एक चांगलं त्यांचा सुद्धा एक जबरदस्त रेकॉर्ड. गोलंदाजी मार्कवर हितेश, 6 चेंडू आणि 55 धावा. क्रिकेटमध्ये शक्य नाही 6 चेंडू आणि 55 धावा. नक्कीच काही क्षणात मात्र चॅम्पियन संघ पाहायला मिळेल आपल्याला. यावेळेस स्विच हिट करण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू.
यावेळेस चेंडू मात्र जाऊन पोचेल प्रेक्षकामध्ये 6 धावा. ज्या प्रेक्षकांनी कमिटीच्या प्रेक्षकाला पैसे नाहीत, बाहेरच्या प्रेक्षकांसाठी आहेत. यावेळेस अजून एक चांगला फटका, परंतु क्षेत्ररक्षक येतोय डीप मिड विकेटला. नक्कीच पूर्णपणे सामन्याचं चित्र बदलून टाकले टीम आनंदवाडी संघानं. अक्षरशः सामना एकतर्फी पाहायला मिळाला. जशी सेमीफायनलमध्ये सचिन बांगारेने एक चांगली टक्कर दिली होती, तशी टक्कर देता आली नाही टीम बांगारवाडी संघाला, मात्र पराभवाच्या छायेत जावं लागतंय. यावेळेस आता मात्र चांगला फटका, परंतु यावेळेस चेंडू मात्र सीमा रेषा पार, षटकार. यावेळेस अजून एक चांगला चेंडू, आता मात्र निर्धाव चेंडू आणि नक्कीच प्रसाद दादा थोरवे चषकाचा शेवटचा चेंडू आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच चॅम्पियन संघ पाहायला मिळेल टीम आनंदवाडी हा संघ. या स्पर्धेवर नाव कोरलं जाईल या संघाचं, टीम आनंदवाडी संघाचं. यावेळेस चॅम्पियन संघ ठरतोय टीम आनंदवाडी संघाचं. अभिनंदन पराभूत संघ बांगारवाडी संघाचं गोडसं कौतुक.